नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अपक्ष उमेदवार मडावी भोगारे समोर महाविकास आघाडी महायुतीचे उमेदवार पुराम धोक्यात. शंकरलाल मडावी त्या संजय पुरामला पडणार भारी, तर विलास भोगारे राजकुमार पुरामला पडणार भारी. गेल्या 5 वर्षात राज्यातील राजकीय समीकरण पूर्णपणे बदलली आहे. 2019ची निवडणूक काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी आणि शिवसेना भाजपा युतीने एकत्र लढवली होती. निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदावरून युतीत तणाव निर्माण झाला आणि शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी अशी महाविकास आघाडी निर्माण झाली. हीच आघाडी आता 2024च्या विधानसभेला एकत्र निवडणूक लढतात आहेत. मात्र शिवसेना राष्ट्रवादीतील फुटीनंतर आता बराच राजकीय गोंधळ निर्माण झाला आहे. अपक्ष उमेदवार शंकरलाल मडावी संजय पुरामवर पडणार भारी. ते म्हणजे असं की विधानसभा ओपिनियन पोल सर्वेक्षणमध्ये भारतीय पक्षाच्या एकूण 5 उमेदवाराचे नाव समोर आले होते. त्यामध्ये शंकरलाल मडावी यांचे नाव समोर होता, पण पक्षाकडून त्यांना तिकीट नाही मिळाली, म्हणून त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून नामांकन केले आणि आज रिंगणात उतरले. दुसरीकडे संजय पुराम यांना भारतीय पक्षाकडून उमेदवारी मिळाली असली तरी पण महायुतीचे कार्यकर्ते संजय पुराम व सविता पुरामशी नाराज असल्याचे विधानसभा क्षेत्रात चित्र बघायला मिळते. तिसरीकडे महाविकास आघाडी उमेदवार राजकुमार पुराम यांनाही नवीन चेहरा म्हणून मिळाली असली तरी विधानसभा क्षेत्रातील उमेदवाराबाबत नियोजन अभावी एकूण किती नाराजी आहे हे महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. आणि दोन्ही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाराज असल्यामुळे संजय पुराम यांना सालेकसा तालुक्यामध्ये मतांचा खूप मोठा तोटा होणार आहे, तर देवरी तालुक्यात राजकुमार पुराम यांना ही खूप मोठा धक्का बसणार आहे. त्यामुळे सालेकसा तालुक्यामधून शंकरलाल मडावी समोर राहणार, तर देवरी तालुक्यामधून देवविलास भोगारे समोर राहणार. आता आमगाव तालुक्यावर सर्वच उमेदवार व कार्यकर्त्यांची नजर आहे की आमगाव तालुक्यातील मतदार आता कोणत्या उमेदवाराला घालणार विधानसभेचा विजयी आमदाराचा ताज, ह्याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. राजकीय समीकरण बिघडल्याने राजकीय पक्षाचे दोन्ही उमेदवार पुराम असल्यामुळे कोणत्या ना कोणत्या पुराम उमेदवाराला परिवाराला खूप मोठा धक्का बसणार आहे. पण राजकीय विश्लेषकाकडून माहिती मिळते की सन 2019च्या विधानसभेत गोंदिया विधानसभा क्षेत्रामधून अपक्ष उमेदवार निवडून आले होते. तीच पाळी आता आमगाव देवरी विधानसभेत अपक्ष उमेदवार निवडून येण्याची शक्यता सूत्रानुसार दिसून येत आहे. तर लोकांचा कौल जाणून घेण्याकरिता बघत रहा युवा आवाज लाईव्ह न्यूज. मित्रांनो, आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.